संतोष भाऊ अमर रहे. नाव होते संतोष, नाव होते संतोष पण कधी नाही झाले संतुष्ट. नाव होते संतोष पण झाले नाही संतुष्ट. न्याय मिळेल तुम्हाला, हा जनतेचा आक्रोश, हा जनतेचा आक्रोश. हत्येचं दुःख आहे जास्त, हत्येचं दुःख एवढं आहे जास्त, बीड जिल्ह्यात असं वाटतं पाप झालं स्वस्त, पाप झालं स्वस्त. हम्म. फाशी द्या होत्या नराधमांना, फाशी द्या होत्या नराधमांना, की मारील ज्यांनी संतोष देशमुखांना. फाशी द्या होत्या नराधमांना, की मारील ज्यांनी संतोष देशमुखांना. हत्या इतकी क्रूर हत्याऱ्यांनी केली की शंभू राजाची आठवण झाली. हत्या इतकी क्रूर हत्याऱ्यांनी केली की शंभू राजाची आठवण झाली. सुळावर चढवा त्या अतिरेक्यांना, की मारील ज्यांनी संतोष देशमुखांना. शरीरावर इतके वार हो केले की ह्या पृथ्वीला दुःख हो झाले. रडू आवरेना साऱ्या मावळ्यांना, की मारील ज्यांनी संतोष देशमुखांना. निस्वार्थी इतके संतोष भाऊ होते की घरावर त्यांच्या छप्पर नव्हते. गावाचा विकास केला हो त्यांनी, ते गावाचा मोठा आधार होते. निराधार त्यांचा संसार झाला की मारील ज्यांनी संतोष देशमुखांना.
चिमुकले संतोष भाऊच पाहून अनेक नेते गेले ओरडून. चिमुकले संतोष भाऊच पाहून अनेक नेते गेले ओरडून. पाहू नका कोणत्या जाती पातीला की मारील ज्यांनी संतोष देशमुख.